Lok Sabha निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेनं भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला साफ नाकारून महाविकास आघाडीच्या पदरात 48 पैकी 31 खासदारांचं दान टाकलं. या अनपेक्षित धक्क्यानं दिलेली भळभळती जखम भरून काढण्याचं काम महायुतीनं विधान परिषद निवडणुकीत केलं. खरं तर पुरेशी आमदार संख्या नसतानाही महाविकास आघाडीनं अति आत्मविश्वासात तिसरा उमेदवार उभा केला. मात्र भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीनं काँग्रेसच्या आमदारांमध्ये फूट पाडून आपला नववा उमेदवार निवडून आणला. लोकसभेला पदरी आलेल्या अपयशाचा कलंक विधान परिषदेच्या निकालानं धुवून काढल्याच्या आविर्भावात महायुतीचे नेते आहेत. मात्र विधान परिषदेच्या निवडणुकीत आमदारांचं मतदान होतं आणि लोकसभेच्या निवडणुकीत सामान्य जनतेचं मतदान होतं. राज्यातील सर्वसामान्य जनतेनं महायुतीला नाकारलं होतं, तर सत्तेचे लाभार्थी असणाऱ्या आमदारांनी महायुतीप्रती कृतज्ञता व्यक्त करत विधान परिषदेला कौल दिला होता. हा फरक भाजपचा अजूनही ध्यानात आलेला नाहीये. परंतु महायुतीनं विधान परिषदेत मिळवलेल्या यशाचा आनंद 24 तासही टिकला नाही. कारण सकाळ वृत्तपत्र समूहाने राज्यभर केलेल्या सर्वेक्षणात आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीचा धुव्वा उडवून महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळत असल्याचे संकेत दिले आहेत. राज्यातील सर्व 288 विधानसभा मतदारसंघातील 84,529 मतदारांशी संवाद साधून हे सर्वेक्षण करण्यात आल्याचा दावा सकाळ समूहाने केला आहे. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ऑक्टोबर महिन्यात होत आहे. मराठा आरक्षणाचा विषय असो की शेतकऱ्यांच्या समस्या, बेरोजगारी असो की महागाई यासारखे अनेक विषय असो, महायुती सरकारविषयी जनतेच्या मनात असलेला रोष जसा लोकसभेत व्यक्त झाला तसाच ट्रेंड विधानसभेतही राहील असा निष्कर्ष या सर्वेक्षणातून समोर आला आहे. राज्यातील 288 पैकी तब्बल 152 जागांवर महाविकास आघाडीला तर 136 जागांवर महायुतीला यश मिळेल असा अंदाज सकाळच्या सर्वेक्षणातून व्यक्त करण्यात आला आहे. राज्यात सत्ता प्राप्तीसाठी 145 आमदारांचं बहुमत आवश्यक आहे. म्हणजेच महाविकास आघाडीची वाटचाल स्पष्ट बहुमताच्या दिशेने तर महायुतीची विरोधी बाकावर बसण्याच्या दृष्टीने असल्याचे निष्कर्ष या सर्वेक्षणातून सांगण्यात आला आहे. पक्षनिहाय कुणाला किती जागा मिळतील याचा जर विचार केला तर भाजपच 95 जागा मिळवत पुन्हा सर्वात मोठा पक्ष ठरणार असल्याचा अंदाज आहे. पण 2019मध्ये त्यांना मिळालेल्या 105 जागांच्या तुलनेत तब्बल 10 जागांचा फटका बसणार असल्याचं या सर्वेक्षणातून स्पष्ट झालंय. गेल्या निवडणुकीत फक्त 44 जागा मिळवत चौथ्या क्रमांकावर फेकली गेलेली काँग्रेस यंदा लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही मुसंडी मारण्याची स्थिती आहे. 67 आमदार निवडून आणत हा पक्ष दुसऱ्या क्रमांकावर पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गेल्या 2.5 वर्षात जे दोन पक्ष फुटले त्या शिवसेना व राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांची मात्र घसरण होताना दिसते.
2019मध्ये एकसंघ शिवसेनेच्या 56 तर एकसंघ राष्ट्रवादीच्या 54 जागा होत्या. आता सर्वेक्षणाच्या अंदाजानुसार उद्धव ठाकरे गटाला 31 तर शिंदे सेनेला 27 जागा मिळण्याची शक्यता आहे. दोघांच्या जागांची बेरीज केली तर 2019च्या तुलनेत 2 जागा शिवसेना जास्त मिळत आहेत, मात्र त्या वेगवेगळ्या खात्यात जातील. दुसरीकडे शरद पवार गटाला 41 तर अजित पवार गटाला 18 जागा मिळण्याचा अंदाज आहे. दोन्ही गटांची एकत्रित बेरीज केल्यास 2019च्या तुलनेत 5 जागा वाढत आहेत, मात्र त्यांची विभागणी होताना दिसते. एकूणच पक्षफुटीनंतरही शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्याच पक्षांना बंडखोरांपेक्षा मतदारांचा जास्त कौल मिळताना दिसत आहे. निवडणूक आयोगाने ओरिजिनल शिवसेना व राष्ट्रवादी अनुक्रमे एकनाथ शिंदे व अजितदादांकडे दिली असली तरी जनतेच्या मते अजूनही ठाकरे व शरद पवारच खरे पक्षप्रमुख असल्याचं या अंदाजावरून स्पष्ट होते. लोकसभेतही या दोघांच्याच पक्षाला बंडखोरांपेक्षा जास्त जागा मिळाल्या. राज्यात यावेळी मोठ्या राजकीय पक्षांची संख्या 4 वरून 6 वर गेल्यानं अपक्षांची व छोट्या पक्षांची आमदार संख्या मात्र कमी होण्याचं चिन्ह आहे. सर्वेक्षणाच्या अंदाजानुसार यंदा अपक्ष व छोटे पक्षांचे फक्त 9 आमदार निवडून येऊ शकतात. 2019मध्ये ही संख्या अपक्षांची संख्या 13 व छोट्या पक्षांची संख्या 16 असे एकूण 29 आमदार होते. यंदा त्यात मोठी घट होताना दिसते. म्हणजेच निकालानंतर महायुती किंवा महाविकास आघाडीनं घोडेबाजार करण्याचं ठरवलं तरी त्यांना फारसा स्कोप राहणार नाहीये. जनतेनं दिलेल्या मतांचा कौल डावलून निकालानंतर अनैसर्गिक युती करून सत्ता ताब्यात घेण्याचे प्रयत्न यावेळी होण्याची शक्यता कमीच दिसतीये. मुख्यमंत्रीपदासाठी महाराष्ट्रातील जनतेचा कुणाला सर्वाधिक पसंती आहे ते देखील पाहूया. सकाळच्या सर्वेक्षणात हा प्रश्न मतदारांना विचारण्यात आला होता. त्यानुसार 2014 व 2019मध्ये मुख्यमंत्रीपदासाठी पहिली पसंती असलेले देवेंद्र फडणवीस यांची लोकप्रियता काहीशी घटलं असल्याचं सर्वेक्षणातून समोर आले. म्हणजेच मुख्यमंत्रीपदासाठी फडणवीस ही सर्वाधिक 22.4% लोकांची आजही पसंती आहेच. पण त्यांच्या स्पर्धेत आता उद्धव ठाकरे यांनी देखील उडी घेतली आहे. कारण सर्वेक्षणातील 22.4% म्हणजेच फडणवीस इतक्याच लोकांनी ठाकरे यांच्याही नावाला या पदासाठी पसंती दिली आहे. 2019मध्ये भाजपला दूर लोटत प्रथमच मुख्यमंत्री झालेल्या ठाकरेंची सरकार भाजपनं व एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीनं पाडली त्याविषयी लोकांच्या मनात अजूनही रोष आहे व ठाकरेंविषयी सहानुभूती असल्याचं दिसतंय. या उलट गेली 2 टर्म जे फडणवीस नेतृत्वाच्या बाबतीत सर्वात अव्वल क्रमांकावर होते त्यांच्यावर आता मराठा समाजातून मोठा रोष व्यक्त केला जातोय, म्हणून त्यांच्या लोकप्रियतेचा आलेख घटल्याचं दिसून येतंय.
फडणवीस व ठाकरेंखालोखाल या पदाच्या स्पर्धेत असलेले एकनाथ शिंदे यांना 14.5% तर अजित पवारांना फक्त 5.3% लोकांनी पसंती दर्शवली आहे. नाना पटोले 4.7%, जयंत पाटील 3.6% तर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या सुप्रिया सुळेंना तर फक्त 6.8% मतदारांनी या पदासाठी पसंती दर्शवली. जर उद्या भाजपचं सरकार आलंच आणि फडणवीसांऐवजी दुसऱ्या पर्यायी नावाचा विचार पक्षाने केला तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नावाला 47.1% भाजपच्या मतदारांनी पसंती दर्शवली. त्या तुलनेत फडणवीस 18.8%, सुधीर मुनगंटीवार 2.8%, विनोद तावडे 6.3% तर लोकांच्या मनातील मुख्यमंत्री असल्याचे दावे करणाऱ्या पंकजा मुंडेंना फक्त 5% मतदारांनी पसंती दर्शवली आहे. अर्थात मुख्यमंत्री कुणाला करायचं हे मतदारांच्या नव्हे तर आमदारांच्या व पक्षप्रमुखांच्या हातात असतं. मात्र कुणाचं सरकार आणायचं याचा निर्णय मात्र सर्वार्थानं मतदार राजाच ठरवत असतो. तर बघूयात सकाळनं केलेलं हे सर्वेक्षण कितपत खरं ठरतं हे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होईल.